नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये कार्यरत असलेल्या एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. डिसेंबर महिन्याची अटेंडन्स अपलोड करण्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांना अडचणी येत आहेत. ही अडचण काय येत आहे, वेबसाईटमध्ये खरंच बदल झालेला आहे का, आणि आता जर अटेंडन्स अपलोड करायची असेल तर तुम्ही ती कशा पद्धतीने करू शकता याबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. विद्यार्थी मित्रांनो बघा, वेबसाईटमध्ये त्या ठिकाणी निश्चितच थोडाफार चेंज झालेला आहे. पूर्वी जी लिंक होती त्या ठिकाणी आपण क्लिक केल्याच्या नंतर ती आपल्याला दुसऱ्या ठिकाणी रिडायरेक्ट करत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी वेबसाईट आहे ती सध्या अंडर मेंटेनन्स आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामधील सर्व विद्यार्थी ॲट ए टाईम त्या ठिकाणी डिसेंबर महिन्याची अटेंडन्स भरत आहेत आणि त्यामुळं वेबसाईटवरची जी ट्रॅफिक आहे ती खूप जास्त वाढलेली आहे. त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचं लॉग इन झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी लॉग आउट होत आहे. अनेक विद्यार्थ्यांची वेबसाईट व्यवस्थित पद्धतीनं काम करत नाहीये. कधी तर म्हणजे तो फोटो अपलोड केल्याच्या नंतर P D F upload photo upload करत असताना पी डी एफ अपलोड करत असताना अडचणी सुद्धा येत आहेत. काही विद्यार्थ्यांचं डायरेक्ट लॉग आउट होत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की ज्या वेळेला रश कमी असेल अशा वेळेला त्या ठिकाणी अटेंडन्स भरण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या लॉग इनला नेमकी वेबसाईटची अडचण येत आहे त्यांनी काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे, हो ही जी आम्ही तुम्हाला फोटो दाखवत आहोत, ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अटेंडन्स व्यवस्थितरित्या भरता येईल. अटेंडन्स चा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला येणार आहे आणि मग त्याच ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. एकदा आपली अटेंडन्स अपलोड झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा चेक करून बघायचं आहे की आपण जे डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे तर ते त्या ठिकाणी त्याचं नाव जे आहे ते शो करत आहे की नाही. ह्या दोन तीन गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर निश्चितपणाने आपलं जे डिसेंबरचं पेमेंट आहे ते लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होईल.